रामकृष्ण हरी. आजचा निरूपणाचा अभंग सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका रानभरी. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी. तुका म्हणे आज धाडिले निरोपा, मार्ग सोपा मार्ग हा सोपा सुखरूप. संतांच्या जीवन सर्वांच्या कल्याणासाठी असतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे, हे तुकोबांचेच वचन आहे. अवघाची संसार सुखाचा करीन आणि अवघाची संसार सुखाचा करून त्रैलोक्य आनंदानं भरून टाकण्याची प्रतिज्ञा ज्ञानेश्वरांनी केली. कीर्तनाच्या रंगात नाचणारे नामदेव ज्ञानदीप लावू जगी या भावनेने भारलेले असतात. संत स्वतः जगतात आणि जगाला उत्तम जीवनाचा मार्ग देत असतात. त्यांची विभूती समाजनिष्ठ असते आणि जो केवळ आत्मनिष्ठ असतो, स्वतःच्या पलीकडे ज्याची दृष्टी पोहोचत नाही, तो कितीही ज्ञानी असला तरी संत मात्र होऊ शकत नाही. स्वार्थ गळून गेला पाहिजे आणि परमार्थाचा भाव जागा झाला पाहिजे, म्हणजेच त्याला संतत्व उदयाला येतं. तुकाराम महाराजांचे अभंग समाज मनाशी संवाद करणारे आहेत. आडराने भरलेलं जग पाहून त्यांनी लोकहितासाठी रस्ता स्वच्छ करून त्याला योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला. सर्वच संतांचं हेच उद्दिष्ट आहे. तुकाराम महाराजांनी ईश्वर भक्तीतला आनंदरस मनपूर्वक चाखला आणि हा मधुर अनुभव आणखी अनेकांनी घ्यावा यासाठी आपल्या अभंगातून त्याचा आविष्कार केला. आणि प्रत्येक अभंग रसपूर्ण आहे. हृदयाला तो केवळ स्पर्शच करत नाही, तर आपल्या हृदयाचं सामर्थ्य वाढवतो, आपल्याला नवी दृष्टी देतो. आपल्या अभंगातही शक्ती आहे याची जाणीव तुकोबांनाही आहे. म्हणूनच त्यांनी म्हटलं आहे, अरे हा प्रेमरस मी अनुभवतो आहे, सेवितो हा रस वाटितो अनेका. मग हा प्रेमरस जो मी अनुभवतो आहे, तुम्हालाही तो आनंदानं देत आहे, तो स्वीकारा आणि हा ब्रह्मरस तुमचं जीवन बदलून टाकेल. निष्कारण रानभरी होऊ नका, स्वैर भटकू नका. विटेवरती स्थिर उभा असलेला तो दाता आपल्याला ज्ञान देत आहे आणि त्याच्यावर श्रद्धा ठेवाल तर तुमच्या मनाचे संकल्प सहज सिद्धीला जातील. परमेश्वरानंच तुम्हाला सांगण्यासाठी मला हा निरोप दिला आहे आणि हा सुलभ सुखकारक मार्ग तुम्ही प्रमाण मानला पाहिजे. तुकोबांच्या ह्या शब्दात नम्रता आणि आत्मविश्वास आहे. जनतेला हिताची वाट दाखवण्याची उत्कट उर्मी आहे. आपल्या अनुभवांतून संत बोलत आहेत. लौकिक दृष्टीने पाहिलं तर तुकोबांच्या आयुष्यात काय होतं? ना सत्ता, ना संपत्ती, ना सामाजिक प्रतिष्ठा. विठ्ठलाचा नाम गजर करणारा आणि रसाळवाणीनं कीर्तन करणारा एक कीर्तनकार. पण भजन कीर्तनाच्या माध्यमातून तुकोबांनी दिव्यानंदाची जी अनुभूती घेतली तिच्यात साऱ्या समाजाला वाटेकरी केलं.
केलं पाहिजे असं त्यांना तीव्रतेने वाटलं. भक्तिप्रेमाचा आनंद न मिळाल्यामुळे माणसं जन्मभर सुखासाठी रानावनातून भटकत असतात. तुच्छ गोष्टीत सुख सामावले आहे या कल्पनेमुळं क्षुद्र गोष्टींना अकारण महत्त्व देऊन स्वतःला दुःखी करून घेतात. नामसंकीर्तनात, विठ्ठलाच्या दर्शनात, त्याच्या भजनात विलक्षण सुख आहे याची जाणीव लोकांना नसते. वखवखलेल्या वृत्तीनं भटकणाऱ्या मानवतेला पांडुरंगाच्या पायी आपली बुद्धी स्थिर करा हा उपदेश तुकोबांनी आपल्या अनुभवातून दिला आहे. संतांचा उपदेश म्हणजे आत्मनुभूतीचा आविष्कार असतो. जे आपण सांगतो ते ग्रंथातून सांगण्यापेक्षा अनुभवातून सांगितलं पाहिजे ही त्यांची भूमिका. म्हणूनच तुकोबा म्हणतात, भक्तिरसाचं सेवन स्वतः केल्यानंतर तो रस मी सर्वांना देत आहे. मनीचे संकल्प पूर्ण करण्याची संधी विठ्ठलचरणी बुद्धी स्थिर ठेवल्यामुळे मिळू शकेल. सुखाचा हा सोपा उपाय या अभंगातून त्यांनी सांगितला आहे. आपल्या आराध्य दैवताच्या एकाग्र उपासनेत मनातली सारी दुःख दैन्य नाहीशी करण्याची शक्ती असते. श्रद्धापूर्वक ही आराधना केली पाहिजे. परमेश्वराचा हा निरोप सांगण्यासाठी मला त्यानं पाठवलं आहे आणि हे तुकोबांचं म्हणणं त्यांच्या दृढ भक्तिभावाचं निर्देशक आहे. आपल्या स्वरूपीचा आनंद जगाला देण्याचं महाकार्य या संतांनी केलं. म्हणूनच तुकाराम लोकहृदयात चिरंतन स्थान मिळवून बसले आहेत. सर्व रसात श्रेष्ठ रस कोणता? भक्ती आणि प्रीती. सर्वांविषयी प्रेम आणि ईश्वर संबंधी भक्ती असलेला भक्त रसमय जीवन जगू शकतो. संतांच्या जीवनातलं खरं वैभव या दोन रसात सामावलेलं आहे. प्रेम आणि भक्ती हीच श्रेष्ठ संपत्ती आणि ही नसेल तर भौतिक ऐश्वर्याला काहीच अर्थ उरत नाही. म्हणूनच या स्वार्थी जगाला तुकाराम महाराज आपल्या हृदयीचा प्रेमरस देत आहेत. तुम्हाला ह्या अभंगाचं निरूपण कसं वाटलं कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.